श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दत्ताचा अवतार तू, विश्वाची आस तू, जगत उद्धारक जगत पालक तू, तिन्ही लोकांचा श्वास तू, अशा श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करतो. <clears throat> आज आपण रत्नशास्त्राशी संबंधित पुन्हा एक व्हिडिओ पाहणार आहोत. आज एक उपरत्न मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्याचं नाव आहे लाजवर्त. मराठीमध्ये त्याला लाजवंती पण म्हणतात आणि मूळ त्याचं नाव आहे lapijh lajhuli. तर आपण सोप्या भाषेत त्याला लाजवर्त म्हणतो, लाजवंती म्हणतो. अशा या रत्नाची अद्भुत किमया आणि अद्भुत उपयोग मी आपल्यासमोर आणत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवे असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या आप्तेष्टांना, आपल्या जवळच्या लोकांना, मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून कुणाची तरी मदत होईल आणि त्यांना असंच तंत्रबद्दल, रत्नशास्त्राबद्दल, वनस्पतीशास्त्राबद्दल एक अनोखी माहिती मिळत राहील. मित्रांनो, कुंडलीमध्ये जर शनी महाराजांना प्लस करण्याचं असेल किंवा शनी महाराज बिघडले असतील, शनी महाराज अस्ताला गेलेले असतील, तर आपण नीलम, ज्योतिषी आपल्याला नीलम वापरण्याचं सजेस्ट करतो. पण शनी राजाला रंक बनवतो आणि रंकाला राजाही बनवतो. पण शनी धारण करणं, शनीचं नीलम रत्न धारण करणं हे फार जोखमीचं काम आहे, कारण त्याच्यातलं सिलोन खूप महाग असतं. सिलोन रत्न हे ओरिजिनल रत्न संबोधलं जातं आणि ते प्रचंड महाग असतं. 10,000, 20,000, 30,000, 40,000 पर कॅरेटनं ते सुरू होतं. मग आपण साधारण 3-3.5 कॅरेटचा जरी म्हटला तरी आपलं लाखाच्या जवळपास जातं ते. त्यामुळं सर्वसामान्याला हे रत्न धारण करणं परवडत नाही. त्याच्यामुळे त्याला उपाय काय, तर रत्नशास्त्रात त्याचं उपरत्न दिलेलं आहे. प्रत्येक ग्रहाचं एक उपरत्न असतं, त्याप्रमाणे शनी महाराजांचा जो नीलम आहे त्याच्यासाठी उपरत्न आहे, त्याला लाजवंती म्हणतात, म्हणजेच lapijh lajhuli किंवा लाजवर्त, लाजवंती. हिंदी मराठीमध्ये त्याला लाजवंती पण म्हटलं जातं. संस्कृतमध्ये नृपोपल निलाईम पण म्हटलं जातं. रंग त्याचा निळा असतो, गडद निळा असतो. तर असं हे रत्न आहे.
एकसारखा आकार असतो त्याचा, जो मी आता आपल्यासमोर व्हिडिओमध्ये आपण पाहताय. तर हे जे रत्न आहे तर हे शनीला उपरत्न वापरलं जातं. इवन राहू केतूला पण बॅलन्स करण्यासाठी हे रत्न वापरलं जातं. आणि शनी महाराजांचं नीलम धारण करताना काय होतं की जर एखाद्याला सूट नाही झाला तर जाता जाता ॲक्सिडेंट होतो. एवढं ते प्रखर वादी रत्न आहे, एवढं ते जहाल रत्न आहे, एवढं त्याची फळं कडक आहेत. त्याच्यामुळे शक्यतो नीलम रत्न वापरताना माहीतगार असलेला ज्योतिषी ज्याचा अभ्यास आहे त्याच्याकडूनच ते नीलम घ्यावं आणि ते यथायोग्य सिद्ध करावं, म्हणजे त्याचे दोष नष्ट करून घ्यावेत. नाहीतर ते जाता जाता ॲक्सिडेंट करतं किंवा काही आपल्या विचारांच्या पलीकडे जाऊन काहीतरी दुष्परिणाम ते आपल्याला देत असतं. त्याच्यामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. सूट झालं तर तुम्हाला ते राजा बनवल्याशिवाय सोडत नाही. अमिताभ बच्चननं पण एकेकाळी जेव्हा तो संकटात होता आणि त्याची AB corporation company जेव्हा दिवाळखोरीत निघाली होती तेव्हा त्यांनी पण एकदा नीलम धारण केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांना कोण बनेगा करोडपती मिळालं आणि मग तिथून ते पुन्हा यशाच्या शिखरावरती ते हे झाले, आले आणि त्यांनी फार मोठं हिस्ट्री क्रिएट केली. हा इतिहास आपल्याला माहिती असेलच. पण ते प्रत्येकाला लाभायला पाहिजे. पण त्यांचा ज्योतिषी पण तेवढा पॉवरफुल होता किंवा तो त्या प्रकारे तो सिद्ध करायचा जेणेकरून ते लाभेल समोरच्याला, त्याचे दोष निवारण करून ते रत्न समोरच्याला द्यायचं असतं, त्याचं दान असतं, बरेच गोष्टी असतात. तर त्याच्यानुसार त्याला फलित मिळालं. तसंच आपण जेव्हा नीलम धारण करतो, नीलम दोन प्रकारचे असतात. एक ते विशिष्ट तापमानावरती तापवलेलं पण नीलम तुम्हाला 10-12 हजार रुपयाला मिळतं. ॲक्च्युली ते त्याच्यापेक्षाही स्वस्त आहे, पण ज्योतिषी तुम्हाला ते देतात आणि त्याचा मात्र इफेक्ट काहीच येत नाही, त्याच्यामुळे ते तर धारणच करू नये. तर मित्रांनो, आज आपण हे उपरत्नाबद्दल बोलतोय. आपण इथे पाहू शकता की कशा प्रकारे हे रत्न असतं. लाजवर्त रत्न आहे. मी तुम्ही बघा इथे कशा प्रकारे हे रत्न एकसारखं असतं हे, आणि त्याच्यामध्ये एक छोटे छोटे डॉट्स असतात, सोनेरी किंवा सिल्वर कलरचे, गोल्डन सिल्वर कलरचे याच्यावरती डॉट्स असतात बारीक बारीक. तर असं हे रत्न आहे, खूप जबरदस्त रत्न आहे. ह्याचे खूप चांगले इफेक्ट्स येतात आणि हे राहू केतूला पण नियंत्रित करतं. राहू केतूचा पण जर त्रास असेल किंवा ते वक्री गेलेले असतील किंवा राहू केतूंची डिग्री वाईज जर आपण चेक केलं तर ते खराब असतील तर आपण लाजवर्त हे रत्न धारण करू शकतो. तर ह्याच्यामध्ये काही हे मनमोहक रत्न आहे, म्हणजे खूप सुंदर रत्न आहे. हे चांदीमध्ये आपल्याला मधल्या बोटात धारण करायचं असतं आणि चित्ताकर्षक हे असं उपरत्न आहे.
या रत्नाकडे जर एकचित्त होऊन बघितलं तर आपल्याला मोराची आठवण येते. मोराच्या मानेसारखाच डोळ्यांना सुखवणारा रंग या रत्नांचा आहे आणि या रत्नात एकसारखा रंग असतो. या रत्नात सोनेरी डॉट्स आणि काही सिल्वर डॉट्स पण असतात. आपण इथे पाहू शकता, हे ओरिजिनल रत्न आहेत. तर याच्यात दैवी शक्ती काय आहे? आपण एखादं रत्न धारण करतो त्याच्यामध्ये काही दैवी शक्ती पण असते आणि काही औषधी गुण पण असतात. तर पहिल्यांदा आपण औषधी गुण बघूया. तर फिट्स येणे, रक्ताबद्दलचे रोग असतील, त्वचा रोग असतील, क्षयरोग असेल, कफ असेल, वायू विकार असतील इत्यादी रोगांचा प्रतिबंध हे रत्न करतं आणि त्या रुग्णाला त्यातून मुक्त करण्याचं काम हे रत्न धारण करतं. त्यामुळे हे त्याच्यात औषधी गुण आहेत. आणि दैवी गुण काय आहेत? तर पहिल्यांदा शनी बॅलन्स होतो आपला, राहू केतू बॅलन्स होतात, त्यांच्यातले नकारात्मक दोष घालवेतच. पण लहान मुलांनी जर धारण केला म्हणजे 12 वर्षाच्या पुढील, तर मनातील भीती वगैरे असेल तरी पण हा दूर होतो. शिवाय ह्याचं जर लॉकेट बनवून जरी मुलांनी घातलं तरी त्यांच्या मनातील भीती दूर होते, लहान मुलांनी एकदम 12 वर्षाच्या आतील. आणि त्याचबरोबर नोकरी असेल, व्यवसाय असेल तर त्या व्यवसाय नोकरीमध्ये ज्या अडचणी असतील, अडथळे असतील तर ते दूर होतात या रत्नाने. तसेच भूत, प्रेत, पिशाच्च, दैत्य, सर्प या विंचू यांची जी भीती असते ती भीती राहत नाही. बुद्धीला प्लस करतं, बुद्धिवंत आणि बलवंत अशी याची ख्याती आहे. आणि व्यक्ती दुर्घटना असेल याच्यापासून त्याचं रक्षण त्या व्यक्तीचं होतं. पितृदोष असेल तर तो पितृदोष समाप्त करतं. विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढवितं, त्यांचा आत्मविश्वास वाढवितं आणि मानसिक जो ताणतणाव थकवा असेल तो या रत्नाने दूर होतो. ज्यांचा भाग्योदय होत नाही अशांनी लाजवर्त रत्न धारण केल्यानंतर त्यांचा भाग्योदय होतो आणि धन आगमनाचे मार्गही खुले होतात. आणि हे रत्न धारण केल्यानंतर मंगळ आणि सूर्य यांच्या शुभत्वाची पण प्लस पॉईंट निर्माण होतात. यांच्यातले शुभत्व जे आहे ते प्लस होत जातात आणि त्याच्यामुळे त्यांचं पण बळ, त्या ग्रहांचं बळ पण आपल्याला मिळतं. तर प्राचीन काळानुसार म्हणजे प्राचीन पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे तर ह्याचे अनगिनत असे फायदे आहेत लाजवर्तचे आणि खूप चांगले इफेक्ट रिझल्ट्स हे देतं.
तर हे रत्न कुणी धारण करायचं ह्याला पण एक शास्त्र आहे आणि त्या शास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींनी हे रत्न धारण करावे. 14 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या दरम्यान जन्मलेल्या व्यक्तींनीही हे रत्न धारण करावे. आणि ज्यांना नीलमरत्न परवडत नाही आणि त्यांना त्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची स्थिती खराब आहे अशांनी शनिग्रह अनिष्टता दूर होण्यासाठी हे रत्न धारण करायचं आहे, कारण उपरत्न आहे. शनिवारी हे रत्न धारण करायचं आहे, त्याचा दानधर्म पण करायचा आहे. माझ्याकडून सुखी वास्तुराजकडून जे कोणी रत्न घेतं त्याला याबद्दलचा प्रिंटआउट येऊन जाते, कसं करायचं, कसं धारण करायचं, भोजपत्रावरती सिद्ध करून येतं शास्त्रोक्त. तर हा त्याच्यातले पॉईंट आहेत आणि खूप चांगले फायदे या रत्नांचे आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला मी रत्न जवळ करून दाखवितो. हे बघा, अशा पद्धतीचे आहे हे, अशा पद्धतीचे हे रत्न आहे. निळा कलर आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे डॉट्स आहेत. हे चांदीमध्ये मध्यमा अंगुलीमध्ये म्हणजे ह्या बोटामध्ये हे रत्न धारण करायचं आहे, उजव्या हाताच्या चांदीमध्ये. स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे यांनी हे रत्न धारण करायचं आहे. चला, असंच एका नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूच आपण. पण तत्पूर्वी सुखी वास्तुराज हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या आप्तेष्टांना पाठवा, जेणेकरून कुणाची तरी मदत होईल आणि कोणी फसू नये. रत्नशास्त्रामध्ये फसवणूक होऊ नये ही प्राथमिक मनोकामना आहे माझी, त्यानुसार. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, अक्कलकोट वारी करा, तिथे अभिषेक करा आणि स्वामींचं धर्म आणि स्वामींच्या जे काही तत्व, मूलभूत तत्व त्यांनी सांगितलेले आहेत त्यांच्यावरती आचरण करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत शुभम भवतु.